भरधाव जाणाऱ्या कारनं उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून धडक दिली. या धडकेनं झालेल्या अपघातात पाच जण जखमी झाले आहेत. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. सर्व जखमींना सोलापूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. हा अपघात शनिवारी रोजी पहाटे सव्वा पाच वाजता मोहोळ पोलीस ठाण्याजवळील ब्रिजवर झाला. ज्ञानेश्वर सिद्धेश्वर वाकडे, वय अठ्ठेचाळीस, चेतन बसवराज लामतुरे, वय बावीस, सत्यवान निळकंठराव जाधव, वय सत्तेचाळीस, तेजस सत्यवान जाधव, वय अठरा, शुभांगी सत्यवान जाधव, वय सदोतीस, सर्व राहणार पोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर अशी जखमींची नावे आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वजण कारमधून सोलापूरच्या दिशेनं निघाले होते. त्यावेळी मोहोळ शहराजवळील पोलीस ठाण्यासमोरील ब्रिजवर उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कारनं पाठीमागून जोराची धडक दिली. त्यात वरील पाच जण जखमी झाले. या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात झाली.